आहे कळंब, यवतमाळ बाजूला.
हां. तर मित्रांनो, मांडळवरून अवघ्या पाच ते सहा किलोमीटर अंतरावर एक गाव आहे छोटंसं किनी. ती ना मांडळवरून तीन किलोमीटर अंतरावर गाव आहे किनी म्हणून, आणि त्या ठिकाणी एक हाड वैद्य म्हणून आहेत या ठिकाणी, की जे तुटलेली हड्डी, जे लचक आहे, जॉईंट्स आहे, हड्डी, अ, त्याच्यावर ते उपचार करतात आणि ते पट बांधून देतात. मित्रांनो, एक छोटंसं गाव आहे, पण त्या ठिकाणी जे पट बांधून देतात त्याचा फायदा खूप अशा लोकांना होतो आहे. खूप असरकारक, गुणकारक अशी त्यांची औषधी आहे. मित्रांनो, असेच आपण या ठिकाणी एक, अ, एक आलेले आपले एक अंकल आहेत, त्यांना आपण विचारू. अंकल, तुम्ही कुठून आलेले आहात?
मी आलो कळंबवरून, यवतमाळ जिल्हा, चिंतामणी कळंब, चिंतामणी कळंब.
कळंब, य यवतमाळ जिल्हा, चिंतामणी कळंब. बघा मित्रांनो, इतक्या लांब दुरून म्हणजे अ, तुम्ही आलेले आहात. तर कोणता प्रॉब्लेम झाला होता तुम्हाला?
येते वेळेस येते वेळेस टू व्हीलरनं ॲक्सिडेंट झाला होता.
यांचा दोन दो चाकी गाडीने ॲक्सिडेंट झाला होता.
तर हे इथं मोडलं होतं, हे मोडलं होतं आणि पायाला फुटलं होतं.
कुठं लागलं तुम्हाला? अच्छा, तुमच्या हा खांद्याला लागलं होतं. हां, अच्छा अच्छा, हड्डी अलग झाली होती आणि मला वाटते तुमच्या पायाला पण लागलेलं आहे.
हे म्हणजे हड्डी झालं झाली. डॉक्टरांकडे गेलो होतो.
हां, तुमच्या पायाला पण लागलेलं आहे. हे बघा. तर मित्रांनो, तुमचा अनुभव सांगा की तुम्हाला कसा फायदा झाला आणि काय झालं होतं नेमकं?
कसा फायदा म्हणजे डॉक्टरांकडे गेलो, बत्तीसशे रुपये लागले.
हां, अच्छा, तीन हजार दोनशे रुपये. हां जी.
हो, एक रात्रभरात आराम नाही पडला. म्हणजे रडलो समजा, बोंबललो, जमेच नाही काही.
त्रास झाला खूप, त्यांना वेदना झाल्या, त्या रडू र-, र-, रडायला पण येत होते त्यांना.
नंतर
हां,
नंतर इथे आलो दुसऱ्या दिवशी सकाळी.
तुम्हाला इच्छा पत्ता कु-, कुठून मिळाला?
पत्ता माहीत आहे, म्हणजे बहीण असते ना समर्पूरला, आणि इकडेच येऊन राहिलो होतो मी बहिणीच्या गावाला.
अच्छा अच्छा, कोणी रि-, रिश्तेदार आहे त्यांच्या माध्यमातून तुम्हाला कळलं. अच्छा, जी जी, हां हां, बरं.
येते वेळेस झाला आहे ॲक्सिडेंट. तरी
मग तुम्ही आल्यानंतर तुम्ही पहिला लेप लावला आपले जे, अ, वैद्य आहेत त्यांच्याकडून.
पहिला लेप लावला तर दोन घंट्यानं दहा टक्के आराम पडला.
अच्छा अच्छा, पहिला, हां हां
इथेच म्हणजे इकडं पाहता सुद्धा नाही, असं नाही करताय, दम नाही घेताय, बसता नाही, बसवा लागेल.
हां हां, म्हणजे तुमच्या मानेला वळवता येत नव्हतं डावीकडे उजवीकडे, तुम्हाला फायदा झाला पहिल्या पटामध्ये.
हां हां हां.
हां, आता तुम्ही को-, दुसरा पट बांधायला आले होते, अर्धा फायदा झाला.
दुसऱ्या पटामध्ये अर्धा फायदा झाला, हात वर चालला.
बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता की या हाताची हड्डी यांची दूर झालेली होती, आता हे हात हलवू शकतात.
हो
अ, यांनी पट बांधलेला आहे आणि हे हात हलवू शकतात. थोडंसं वरती करून दाखवा आम दर्शकांना. अच्छा, काही तकलीफ होत आहे?
हां.
तर बघा मित्रांनो,
नाही, हड्डी वाजते इथं वर करते वेळेस, अशी कटकट वाजते.
हां हां, म्हणजे पूर्णपणे अजून फायदा व्हायचा आहे, पण याच्यानंतर पट बांधल्यानंतर तुम्हाला पूर्ण फायदा.
हा तिसरा पट आहे.
खूप खूप चांगलं. तर बघा मित्रांनो, मांडळवरून अवघ्या तीन किलोमीटर अंतरावर हे गाव आहे किनी म्हणून, आणि या गावामध्ये खूप लांब लांबवरून, जसे हे जे अंकल आहेत, हे काका, हे यवतमाळ जिल्ह्यामधून आलेले आहेत. अजून कोणी या ठिकाणी बाहेर? दादा, अ, कुठकुठून लांबवरून हे लोक येतात या ठिकाणी?
बहुत दूर येतात.
अमरावती, चंद्रपूर, अ, गडचिरोली, म्हणजे म्हणजे पूर्ण विदर्भातले, महाराष्ट्रामध्ये जे आहेत त्या ठिकाणचे लोक येतात.
गडचिरोली, गोंदिया, गोंदिया, वर्धा.
मित्रांनो, तुम्हाला पण अशा पद्धतीची काही गोंदिया, वर्धा, म्हणजे विदर्भातून जे आजूबाजूचे जिल्हे आहेत त्या सर्वांमधून येतात. मित्रांनो, तुम्हाला पण अशा पद्धतीची दुखापत झाली तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी या. मित्रांनो, खूप चांगली गुणकारी औषध आहे आणि भरपूर जणांना म्हणजे फायदा होतोच. हड हड्डी तुमची तुटलेली राहो, काही लचक राहो, आणि खास करून यांच्याकडे यांचे स्वतः बनवलेले आयुर्वेदिक, अ, तेल पण आहेत, त्यांची पण मालिश आपण करू शकतो. दादा, तेलाबद्दल थोडंसं तुम्ही सांगू शकता?
की आपण स्वतः बनवतो ना आपण तेल? स्व स्वतः म्हणजे जे आपले जे वैद्य आहेत, जसे या ठिकाणी आम्ही बोर्ड दाखवतो, र- रमेशजी मने साहेब.
स्वतः बनवतो.
हां हां
हम्म, हम्म.
बरं बरं ठीक आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता गाड्यांची गर्दी.
ते
जसा या ठिकाणी मी आलो, गर्दी राहते आणि खूप लांब लांबवरून.
हे काहीच नाही आहे.
अच्छा अच्छा हां हां भरपूर गर्दी राहते, खूप लांबवरून या ठिकाणी येतात.
भरपूर हे काहीच नाही आहे.
अच्छा अच्छा बरं. आप तेलाबद्दल माहिती या ठिकाणी आपण विचार ते- भाऊला भावना विचार.
तेलाबद्दल माहिती काय आहे? तिथे घेऊन घेऊन ना आपण तिथे या.
हो हो. हा. तर मित्रांनो, हे भाऊ आहेत या ठिकाणी मी तुम्हाला जी माहिती देत आहे, तर अ, यांची स्वतःची अ, आयुर्वेदिक औषध आहे आणि एक दोन प्रकारचे तेल आहे जे ते मालिश करायला देतात. त्याच्याबद्दल आपल्याला ही माहिती दोन थोडक्यात माहिती देण्याचे प्रयत्न करणार. दादा, तेलाबद्दल सांगा की अ, हं,
नमस्कार. आमच्याकडे नाही का आयुर्वेदिक काम होतो. आयुर्वेदिक काम असं आहे की आमच्या जसं हड्डी तुटली, कोणाचा बॉल घसरला, लचक आहे, मोच आहे, हड्डीचे दोन तुकडे झाले तर आम्ही लेप बांधून देतो त्यांना.
हं.
लेप बांधून देतो.
बट बरं, म्हणजे तुटलेली हड्डी आहे, हड्डी तुटलेली आहे, जॉईंट्स तुटलेले आहे किंवा लचक आहे, त्याच्यावर तुम्ही पट बांधून देता.
हा, तुटलेली हड्डी असते त्याला हा लचक आहे, पट बांधून देतो.
बरं.
पट बांधल्याच्या नंतर ते सूज वगैरे येते, त्याच्यासाठी आम्ही तेल देतो.
हां, तेल पण देतात. जे सुजन हं, जे सुजन वगैरे येते मित्रांनो, पट बांधतो आपण, सुजन येते त्याच्यावर मालिश करण्यासाठी निशुल्क आहे.
आता निशुल्क आहे, तुमचा इच्छा अनुसार तुमच्या मनात जसं असलं तसं तुम्ही एक रुपये टाका.
आणि मित्रांनो, खास गोष्ट म्हणजे असे की या प्रकारे ते कुठल्याही प्रकारचे पैसे घेत नाही. तुमच्या स्वइच्छेनुसार तुम्हाला द्यायचे जे आहेत ते तुम्ही देऊ शकता. म्हणून मित्रांनो बघा, त्यांची जी श्रद्धा आहे आणि त्यांचे हे जे काम आहे त्या कामामुळेच आपल्याला त्या त्यांच्या औषधांचा लाभ मिळतो मित्रांनो. अशा पद्धतीचे हे काम आहे. खूप खूप धन्यवाद मित्रांनो, खूप खूप धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला हे काही तेल आहे ना आयुर्वेदिक? हो. हे आयुर्वेदिक तेल आहे, जवस तेल आहे. जवसाच्या तेलाचा वापर करतो आपण. कुठून आले तुम्ही?
मोहदेव.
तुम्ही मौद्यावरून आले. कोणता त्रास होता?
हे माझी पाठीची नस डॅमेज झाली.
पाठीची नस डॅमेज झाली, तुम्हाला फायदा झाला. दादा, तुम्ही नागपूरवरून आले.
हो.
अं, पहिला पट आहे, पण नक्कीच अं, फायदा होतो.
हो.
माझ्या गावाजवळच आहे, मला माहीत आहे.
हं.
नक्की या. कुठून आले तुम्ही? नागपूर.
सोबतच आहे.
बघा, नागपूर खूप लांब लांबवरून या ठिकाणी येतात मित्रांनो. आणि येण्यामागचं कारण हेच की फायदा होतो, हंड्रेड पर्सेंट फायदा होतो मित्रांनो. आणि मेन म्हणजे पैसे तुम्हाला मागितले का?
नाही.
तुम्हाला पैसे मागितले?
नाही.
पैसे मागत नाही मित्रांनो. ही त्यांची सेवा आहे, ह्या सेवामध्ये त्यांचा लाभ मिळतो.
हां.
परंतु मित्रांनो, आपल्याला आपल्या मनानुसार वाटलं तर आपण आपण स्वतः त्या ठिकाणी ठेवू शकतो पैसे, आपली ते हे आहे.
हं, हं.
कारण की दुसऱ्या ठिकाणी आपण गेलो तर शंभर दोनशे चारशे रुपये घेतल्याशिवाय की ते देत नाही औषध.
हो, तिथे लागतेच हो.
हां, म्हणून मित्रांनो आपण येतो एक त्यांची एक सेवा म्हणून आपण त्या ठिकाणी आपण पैसे देऊ शकतो. पैसे ठेवले पाचशे हजार रुपयाचा खर्च येतो, पण इथं मित्रांनो तुम्हाला काय नाही, तुम्ही दहा रुपये ठेवले तरी त्यांना काही नाराजगी नाही.
पाचशे हजार रुपये लागते दुसऱ्या जागी.
तुम्ही शंभर रुपये ठेवले, काय खरं आहे?
हो हो.
खरं आहे मित्रांनो. नक्की या तुम्ही, तुम्हाला नक्कीच फायदा होणार. तर हे बघा मित्रांनो, या ठिकाणी भरपूर लांब दुरून या ठिकाणी आलेले आहेत. नक्कीच या ठिकाणी फायदा होतो.
आपण कुण्या गावून आलेले आहेत?
तिथून.
तितूर. कुणीकडे ते तितूर?
कुईच्या समोर.
कुईच्या समोर. ठीक आहे. फायदा होतोय आपल्याला?
आज तिसरा पट आहे.
तिसरा पट आहे, आराम आहे,
थोडंसं कमी आहे.
म्हणजे तकलीफ कमी झाली, तुम्हाला फायदा आहे. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी अशी लाईन राहते.
बात कर लो, शाम तक आएंगे
या ठिकाणी मी तुम्हाला वेळ सांगून देतो, कोणकोणत्या दिवशी या ठिकाणी अवेलेबल राहतील. एक वेळ मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, मी तुम्हाला म्हटलं ना की खूप लांब लांबवरून या ठिकाणी येतात. असेच या ठिकाणी एक अ, अ, सर आलेले आहेत. अ, सर, कुठून आले तुम्ही?
मैं कनान से आया.
आप कनान से आए हो. क्या तकलीफ है आपको? तकलीफ है कि आप किसी को साथ में, आपके आप दोस्त के साथ आए, उनके हाथ को कुछ लचक है?
नहीं, वो मेरा दोस्त है, उसका हाथ, हाँ. हाँ, लचक है उसको, पीठ में मार लग गई है.
तो अच्छा अच्छा, कितनी बार आए हो? प- पहली बार आए हो यहाँ?
नहीं, मैं यहाँ कई बार आया हूँ.
देखो दोस्तों, कई बार आए हैं आप. आप मैं देखा ना, बहुत सारे लोगों ने लाया.
बहुत सारे लोगों को लाया मैंने.
तो इससे हम ये बोल सकते हैं, आपण म्हणू शकतो की या ठिकाणी नक्कीच फायदा होतो. नक्कीच. काय म्हणाल तुम्ही, आपण जे पट बांधतो त्याच्यात किती पर्सेंट तुम्हाला लाभ होतोय?
मैं पूरा सौ परसेंट हो जाता है.
सौ परसेंट इनको बेनिफिट हो जाता है. मित- दोस्तों देखो, ये कनान से है. बहुत सारे ऐसे लोग हैं जो चंद्रपुर, अकोला, गढ़चिरौली, अ, अमरावती, ऐसे बहुत लंबे लंबे जगह से यहाँ पे आए हैं. और यहाँ पे देखे, आज तो वो बोल रहे थे कि आज उतनी भीड़ नहीं है. मित्रांनो, बायलिंग्वल ह्या व्हिडिओमध्ये वापरतो लँग्वेज की खूप अशी भीड नाही आहे, तरी पण फायदा झालेला नक्की. मित्रांनो, हे सर आहेत, हे कनानवरून आलेले आहेत. सर, तुम्ही कुठून आलेले आहात?
वाघोली, हिंगणघाट वाघोली, हिंगणघाट वाघोली.
वाघोली. आ हिंगणघाट वाघोली. बापरे, बघा हिंगणघाट, कनान, नागपूर ठिकठिकाणून तुम्हाला या ठिकाणी अ, जे मरीज आहेत, ज्यांना त्रास आहे, ते या ठिकाणी येतात.
सीधा सफर का यही रास्ता है क्या, यही वाला? कौन सा वाला? यही सीधा.
हा मांडळ.
हे आपले वैद्य <laughs> आहेत आणि आपली निशुल्क या ठिकाणी सेवा देतात.
कितना किलोमीटर कितने?
सेवाच हे हेच आपले असले कर्म आहे. सर, काही दोन शब्द सांगा आपल्या औषधाबद्दल.
नाही, जे औषध तर आमची बरोबरच आहे.
<laughs> हे मित्रांनो बघा, हेच ते आपले अ, आहेत, ते आपल्याला पट बांधून देतात.
औषधाबद्दल काहीच नाही सांगू. शंभर माणसात करण्यानं लावून या. हा.
मित्रांनो, कुठल्या प्रकारचं काय नाही. आणि ही जी सेवा आहे त्यां त्यांच्या सेवेमध्येच त्यांचं फळ आहे आणि त्याचा लाभ आहे. मित्रांनो, ही गर्दी तुम्ही बघू शकता. नक्कीच या ठिकाणी या कुहीवरून, मांडळवरून तीन किलोमीटर मीटर अंतरावर. ठीक आहे मित्रांनो, नक्कीच या. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही जी एक निशुल्क सेवा या वैद्य यांच्याद्वारे दिलेली जाते. मित्रांनो, हाताची कुठची लचक असो, शरीराची कुठची ल कु कोणतीही लचक असो, हड्डीची तूट असो, काही असो, ॲक्सिडेंट असो, ते या ठिकाणी पट बांधून देतात आणि नक्कीच बहुतांश लोकांना या ठिकाणी फायदा होतो. मित्रांनो, अगदी छोट्याशा गावामध्ये हे वैद्य आहेत आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे निशुल्क या ठिकाणी ते सेवा देतात मित्रांनो. परंतु आपण येतो, पट बांधतो, तर आपण स्व इच्छेने पाच, पन्नास, शंभर रुपये जे काही आपण आपल्या इच्छेनुसार एक सेवा म्हणून देऊ शकतो, तेच ते या ठिकाणी स्वीकार करतात. नाहीतर ते निशुल्क सेवा ते असे पंचवीस ते तीस वर्षापासून ते या ठिकाणी देत आहेत. मित्रांनो, नक्कीच त्यांच्या कार्य कार्याची स्तुती करण्यासारखंच त्यांचे हे काम आहे. मित्रांनो, नक्कीच तुम्हाला अशा प्रकारची कोणती इजा आहे तर तुम्ही या ठिकाणी येऊन तुम्ही औषधोपचार करू शकता आणि तुमचे जे समस्या आहे ते सॉल्व करू शकता. मित्रांनो मित्रांनो माहिती कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. अगर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा माझ्या चॅनलला. सर्वांना नमस्कार, जय हिंद मित्रांनो. Thank you so much, thank you.